शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आता नाश्त्याला बनवत आहे पायनॅपल शिरा आणि इकडं शिजत आहेत शेवग्याच्या शेंगा, जे आपल्या बागेतल्या आहेत. तर चला पोरांना नाश्ता देऊया. आणि ते दोन कार्टून आंघोळ करतात आज सुट्टीचं स्वतः. शिरा बनवण्यासाठी मी हलका फुलका रवा थोडासा भाजून ठेवते, कारण की त्यामध्ये जाळी किंवा आळी लागू नये म्हणून. आणि शिरा किंवा उपीट बनवताना परत असं तूप टाकून छान असं खमंग भाजून घ्यायचं आणि मग आपण डायरेक्ट बनवू शकतो. तर जाळी लागू नये म्हणून तुम्ही थोडंसं खालीवरी गरम करून जरी ठेवलं तर आपल्या रव्यामध्ये कधीच जाळी किंवा आळी होत नाही आणि एकदम छान 6 महिने जरी ठेवलं तरी रवा आपला छान, पण कधी कधी थोडंसं उन्हाला लावायचं, त्यामुळे एकदम मस्त राहतो रवा. आज मी बनवत आहे शेवग्याच्या शेंगाची कच्ची भाजी. तर पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा शिजायला ठेवल्या, त्यावरती तुम्ही बघितलं मी लसूण टाकलेला आहे बारीक चेचून, त्यानंतर टोमॅटो टाकलं, गरम मसाला, गोडा मसाला, थोडीशी हळद टाकली आणि हे आपलं काळं मिरचू. काळं मिरचू मी 2 चमचे टाकलेला आहे, कारण तिखट होण्यासाठी, आणि चवीपुरतं मीठ. आणि छान अशा शेंगा आता उकळत आहेत, तुम्ही बघू शकता. इतकी मस्त भाजी लागते ना. आणि वरून टाकलेला आहे बघा मी अर्धी पळी शेंगदाण्याचं कूट आणि हे थोडंसं कच्चं तेल. टोटल ह्या भाजीला मी फोडणी टाकली नाही, जिरे मोहरी नाही, तेलही गरम केलं नाही, डायरेक्ट कच्ची बनवली. रुसला तू? असे रुसतेत हाताची घडी घालून? एवढं पद्धत होय, एवढं पद्धतशीर रुसतेत का? अवघड बापले बापले. हा गेला लुशवा गेला. हा, या या बाहेर चला, नाश्ता देते, बाहेर या. ये ये ऋषुबाई, ये ये ऋषुबाई आले. तू रुसलेला? रुसलेला तू? <laughs> दोघांसाठी नाश्त्याला मी पायनॅपल शिरा बनवलेला आहे. माझे लाडोबा कसं बसलेत नाश्ता करायला. हा ओ मांडी घालून बस पिलो. आज तुझं पैंजण मी स्वच्छ करून ना तुझ्या पायात घालते. हा खावा शिरा खावा. कसे झाले सांगा. त्याच्याजवळ दे रे बाळा. हा खा, पायनॅपल शिरा आहे. बापले दादा चारले त्याला, आपल्या बाळाला. <laughs> नाटक करतो नुसते, नाटकं असते त्याच्या मागे दादा. आणि तुम्हाला दाखवते आज घरातला आमच्या पसारा. हे बघा, जास्त तर वेळ अजिबात झालेला नाही, आता कुठं 10 वाजलेत. हे बघा शान्या, सकाळी मी झाडू मारले, रात्री झाडू मारून पूर्ण पुसलं होतं. कारभार केलाय दोघांनी. ही खेळणी बघा, हे बघा, हे बघा इथं टिपावर बंगला बनलाय. हे बघा बंगला.
डोंगर आहे. खेळणे खेळणे, घरभर पसारा. ट्रेन आली आणि हे सगळं पूर्ण साफसफाई झाल्यानंतरच मी आंघोळ करणार आहे. चला, छान असं जे रॅक आहे ते व्यवस्थित आता सगळं मी लावून घेणार आहे. तर हे सगळे शूज काढलेले आहेत बाहेर. हे फक्त आमच्या तिघा चौघाचेच आहेत, गावाकडले गावाकडे वेगळे आहेत, बाहेर घालायचे बाहेर वेगळे आहेत, हे फक्त आतले आहेत. वरती ठेवलेले आहेत जे समर्थला आता येत नाहीत आणि परत सम्राट घालेल म्हणून. इथं आहेत समर्थचे सगळे फॅन्सी शूज जे बाहेर जाताना घालतो. इथं आहेत माझे फॅन्सी आणि काठपदर साड्यावर जे मी घालते ते. सगळ्यात खाली मी इथं शूज ते ठेवलेले आहेत आणि इथं ठेवलेलं आहे त्याच्या स्कूलचं. बाहेर पण डेली यूजचे आहेत. ही डबल डबल घेतलेले एक्स्ट्रा मी इथं ठेवलेले आहेत त्याचे स्कूलचे. आणि असं मी आता आमचं शू रॅक आवरलेलं आहे. तर आंघोळ करून मी तयार झालेली आहे आणि ह्या घड्याळाकडे लक्ष देऊ नका, हे घड्याळ बंद पडलं आहे. तर पूर्ण हॉलची साफसफाई केलं, शूचं रॅक सगळं साफसफाई केलं, व्यवस्थित लावलं. पोरांना आंघोळ्या घातल्या, नाश्ता झाला, त्यांना पायनॅपल शिरा बनवून दिलेला. अभ्यास करत बसलाय समर्थ आणि सम्राट तिथं झोपलेला आहे. आणि आता मी माझं पुढचे कामं कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला एक मजा दाखवू. उठला उठला उठला. दादा इथं झोपलाय, इकडं दादाचा अभ्यास चालू आहे. काय केला परत दाखवते. मी एक मजा दाखवू का म्हणल्यावर लगेच उठून बसला. डायरेक्ट दादाचा अभ्यासच चालू आहे. आता थोडीशी खरेदी केली मी, कारण घरापासून दुकानं लय लांब आहेत आणि आहोला सांगितलं का विसरून येतात. तर हे दोन ब्रश घेतलेत मी कपड्याचे, तर एक गावाकड आणि एक इथं घेतले माझ्यासाठी. आणि हे तवा घासायचं एक घेतले, एक आहे माझ्याकडं, तर एक मी गावाकडे देईन, हे की इथं जरी घेतलं तर रेट सेमच आहेत. म्हणजे घरी आले काय घेतलं काय आणि दुकानात जाऊन घेतलं काय रेट सेमच आहेत, त्यामुळं मी घेतलं. आणि पोरं इतकं खेळतात मातीत चिखलात, कपडेच निघत नव्हते आणि माझा पहिल्याचा ब्रश फुटला होता, त्यामुळे मला नवीन घ्यावा लागला. छान अशी देवपूजा केलेली आहे, बघू शकता. उन्हाळ्यामुळं फुलं थोडेसे कमी भेटत आहेत आता पहिल्यापेक्षा. फोन आला म्हणून मी बाहेर गेले. सम्राट एवढा आगाऊपणा करतोय, डब्याचं टोपण टाकलंय आणि माझ्याकडे पळत आलाय. मला आवाज आला आणि म्हणते आई मार, आई मार. कसं मार, असं मार म्हणते. आगाव कुठला. हं मारू तुला, आगाऊपणा केला तू, लय हुशार आहे. आई मला मार म्हणते, म्हणजे मी डब्याचं टोपण टाकून आलो, पिठाच्या डब्याचं. ह्या
काय
लोखंडी तव्यामध्ये मी इथं भाकर करते. तर माझ्या तव्याला आणि कढईला भरपूर अशा कमेंट होत्या की तवा बदल, कढई बदल. माझ्याकडं 9-10 कढई आहेत, पण ते सारखं कंटिन्यू शेगडीवर ते वापरल्यामुळं ना तशी झाली आहे कढई. आतून चांगली आहे पण बाहेरून काळी झाली आहे. आणि ही जो तवा आहे ना, हा कढई तवा आहे, म्हणजे भाजीही करता येते आणि भाकरीही करता येते. उंदीर मामा काय करते? उंदीर मामा इथं किचन पशी चिक्कू खाते का? गेला उंदीर मामा, कुठे गेला? चिक्कू खाताय? साफसफाई करत बसल्यामुळं मला खूप उशीर झाला. आणि हा खोबरी आंबा घेतला आहे मी जेवण्यासाठी. इतका गोड आहे, इतका गोड आहे, ज्या ज्या लोकांनी खाल्ले ना त्यांना माहिती आहे आमचा आंबा. तुम्ही पण या जेवायला.